बाई सकाळ झाली, नवीन वर्षाचा पहिला दिवस. मला तर काही नवीन नाही वाटून राहिला बा. रोज तर अशीच सकाळ होते, रोज असाच दिवस येते. दिवस बदलतील, साल बदलतील, लेकिन वातावरण कधी बदलत नाही, तो सारखाच राहते. किती वर्ष झाले बाई, दोन हजार वीस मध्ये कोरोना आला होता आणि चार साल निघून गेले. कोरोना गेला तर काही मालूमच नाही चालला. <laughs> अब्बू Shantabai काय करता? हा नमस्ते मॅडम, नमस्ते. काही नाही काही नाही, अ सकाळ झाली, अ अंगणामध्ये आलो, सूर्य नमस्कार करत होतो. <laughs> सूर्य नमस्कार अन तुम्ही? हो काऊन मी नाही करू शकू का तर? <laughs> नाही नाही नाही. आणखी सांगा काय म्हणते तुमच्या नवीन वर्ष दोन हजार चोवीस? कायच्या नवीन वर्ष म्हणता तुम्ही? मला तर काही नवीन नाही वाटे बा. हं मागच्या वर्षी जसा आमच्या घर होता तसाच घर आहे, हं अंगण तसाच आहे, हं वातावरण तसाच आहे, तेच दिवस, तेच वातावरण, तेच झाडं, तसाच पाणी, सगळे तसेच, माणसं सगळे तसेच, काही बदललं नाही. सात साल बदलला पण माणसं अन वातावरण नाही बदलला. हं, तो तर आहे. पण Shantabai मी का म्हणतो, आता दोन हजार तेवीस तर गेला, आता दोन हजार चोवीस आला, हो का नाही? आता दोन हजार तेवीस मध्ये तुम्ही का केला का नाही मला नाही मालूम, पण मी का म्हणतो आता दोन हजार चोवीस आला ना, तर नवीन वर्षाच्या निमित्ताने तुम्हाला नवीन या दोन हजार चोवीस मध्ये तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे का नाही, काही विचार केला का नाही तुम्ही? अहो बाई मला कायचा विचार करायचा आहे तर? मला लग्न झाला, पोरं गिरं झाले, हं आता का लहान आहो का मी? मला कायचा विचार करायचा आहे? हं का करून आता झाला जसं आहे माझं, माझं आयुष्य जसं आहे तसा, नवरा आहे, माझ्या दोन पोरं आहेत, माझी चांगली चांगला परिवार आहे, सगळं आहे, आणखी काय करायचं आहे आता? हं आता काही मी माझा को असं नाही की आता मला आयुष्यामध्ये काय करायचं आहे. आहेत मा पोरा बारा चांगले अभ्यास करतील, चांगल्या नोकरीमध्ये लागतील, बस तेच माझी इच्छा आहे. का Shantabai मी का म्हणतो, तुम्हाला तुमच्या पोराचं आयुष्य चांगलं करायचं आहे ना, तर तुम्ही एक काम करा. हं तुम्ही कायचा काम करता? हं मी कायचा काम करीन तर बाई, हाच आपला सकाळी उठावायचा, स्वयंपाक करावायचा, आंघोळ करायचा, कपडे लते धुवायचा, पोरा बारायचे, हं मा नवऱ्याचे स्वयंपाक बनवायचा त्याच्यासाठी, अं, त्याचा डबा गिबा करायन करून द्यायचा. पोरं जातं शाळामध्ये आणि मा नवरा जाते कामाले, मी करतो घरचे काम, राहतो घरी, मी कायचं काम करीन तर? आ Shantabai मी का म्हणतो, तुम्ही पण काही कामं करा, तेव्हा तर तुमच्या पैसा येईल का ना तुमच्याकडे. अहो मला काही काम नाही आहे, मी कायचं काम करू तर? अ, काही करा, हं भाजीपाला विका, काही विका. उडी बाबा भाजीपाला अन मी मा मा नवरा मला मारल हो, भाजीपाला विका विकीन तुम्ही. मा मा नवरा मला घरच्या बाहेर नाही निघलू दे आणि तू मला भाजीपाला विक म्हणतोस? हं नाही नाही.
मा नवरा मला हे काम धंदे नाही करू देवाच्या. का Shantabai, नवीन वर्ष येऊन गेला पण लोकांची सोच नाही बदलली. आता पैसे कमावता आहे तुम्हाला तर काही ना काही तर करावं लागेल का नाही? केव्हापर्यंत असं लाजलूज कर लाजाल ना शर्मवाल? अहो बाई, दुसरा काही सांग काम जी मी करू शकतो चांगला ना. Shantabai, भाजीपाला विका मस्त, मनमानी पैसा आहे त्याच्यामध्ये. अहो मोनाली, मी का म्हणतो, अं, कोंबड्याचा पोल्ट्री पण टाकू का? कोंबड्यामध्ये बी बहुत लगेच पैसा आहे ना. कोंबड्याचा धंदा करा, बकऱ्याचा धंदा करा, नाही तर मी का म्हणतो शेळ्या वगैरे घ्या मस्त आणि शेळ्या चारा. हो, खूप पैसा आहे त्याच्यामध्ये पण. हो ताई, काहीतरी धंदाच करावा लागते आता आपल्याला. हो Shantabai, धंद्यामध्ये पण खूप पैसा आहे. मी का म्हणतो, तुम्ही शेळ्या गिळ्या घेऊन घ्या, नाही तर कोंबड्या घेऊन घ्या, आणि नाहीतर शेळ्या घ्या, नाहीतर म्हशी वगैरे गाय घेऊन घ्या, त्याच्या पण दुधाचा पैसा येते ना आपल्याला. हो बाई, आणि मला का आपण धंदे तर आहेत नाही, तर त्याले बांध्यावर नेत नेत जाईन चाराले. हो, गाय वगैरे म्हशी वगैरे दूध पण देतील तुम्हाला. हम्म, हा धंदा चांगला आहे. एक काम करतो, मग नवऱ्याला सांगतो मी, चार पाच म्हशी घ्या, दोन तीन गाया घ्या, आणि मस्त दुधाचा पैसा पण मिळेल आपल्याला. आणि मी बांध्यावर जात जाईन तर शेळ्या वगैरे आणि गाई गुई म्हशी वगैरे चारत जाईन. हां, हे गोष्ट झाली ना, असाच करा तुम्ही. खूप पैसा आहे Shantabai, खूप पैसा आहे. कधी कोणाची नोकरी नाही करायची, पण स्वतःचा धंदा करायचा. हो हो, नवऱ्याला सांगतो माझ्या मी, अन लवकरच घेतो शेळ्या म्हश्या म्हशी, अन करतो मी पण धंदा. काय म्हणता मित्रांनो? बघा, चार वर्ष निघून गेले, कोरोना आला होता तेव्हा. बघा, दोन हजार चोवीस येऊन गेला. मागच्या वर्ष दोन हजार तेवीस कसा का निघाला काही समजलंच नाही बा. हो, काही समजलंच नाही. बघा, असेच वर्ष निघून जातील ना, तुम्ही जसे आहात तसेच राहून जाल. म्हणून मी का म्हणतो, काहीतरी चांगले कामधंदे करा आणि आपल्या परिवाराले सपोर्ट करा. हो, असेच खाली पिली राहा नको. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ आमची सांगा कमेंट करून. आमची व्हिडिओ आवडली असेल शेअर करा आमच्या व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा Dear Marathi यूट्यूब चॅनलला.